घाल घाल. तुझं नातू मा तिचं निघलो गे. आखते तुका राव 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 दाखयते.
काय आधी सांगतो म्हणजे काय खाऊ नको तुला, जाऊ नको तो, जाऊ नको मरे जाऊ.
व्हिडिओ काढले काय ग?
हा
जास्त माका आधी सांगते चल इथून.
चल ही सोडून घे.
फोनार बोला गेला का बघ कुपाना जाग.
अगो सकाळी त्याका सांग सांगले त्याचीच वाट बघता हो. हं? पाच तरी एका अक्कल होई होती ना. जास्त बोला नको म्हणजे.
काठी देऊ गे काठी का मग धर मुगडो हाड रे मुगडो.
काठी दे रे माझ्या काठी.
आटे दी रे हाड हाड बेगीन हाड काठी हाड.
ते नको जाणला करता तो.
हाड ऐकलं नाही म्हणजे काय. हाड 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 तू पिढ पिढ हाड. ती कसली शिर्टी
तर पण हो काय आता तकल्यान जातलो का पायाने जातलो?
ऐकतरी काय त्याला होता का.
एकच मार, एकच मार.
हो
गाडी घे आणि जा मरे.
हा
हा बघ तरी कुपान गेला का गावताला.
बघ तरी माय आता त्याचीच वाट बघता हो.
तो तु- तुझ्यात काम करता नाचून हाडूचा कोणार बोल.
अरे मी काय नको नाही ना,
पण आधी रेशन हाड मग नाचून हाड.
पण आधी रेशन तरी घेऊन ये ना. आता जणा रवलो तो खामा पटकडे नुसतं आपलं हा करतो हो. चांगले आणि तुझ्याकडे ते कुपन त्याच्याकडे दे आणि वाट दाख सांग. आणि तो आता कॉलेजात गेला बघ तरी.
पोर असा म्हणा आशा नाही तर कोणा सांगतलं होतं बरोबर हा.
हं?
पोरांनी कामं करूक नको.
बघ असं बोलान गेला काय दोन तो तुझ्या बोला नको का काय का सांगतले तर तुझ्या वाट सांग.
हा कोण हाडतलो रेशन बिशन.
हं?
चल चल चल.
ग्रुपावर मेसेज नाही पाडलो शिकावता मा कुपान
हा.
घे आजच घाले ते का आजच घाले आजच घाले
अरे आमचं तर मेड्याक जाव आहे
पाडलो शिंगा
मग लेट जातलो.
ना. आता ह्या महिन्यात जाय सांगला, मग पुढच्या महिन्यात घालतील सांगला.
आज हाडल्या तर महिनोभर जातलो तांदळाचो.
असे कितके महिने आले? चार महिने झाले मग असे
बघ मरे जर आता आमचाच थैल्यान थोडी.
भांडा जाऊन हेरशी बरोबर बोलता तुझ्या वांगडा भांडा बरोबर उभं राहू तुला.
हा गो हो भाणा आता तर दात डोळे जाऊ नुसते.
<laughs> थंय
आता खामा पाटकडे रे.
आज खाऊन इकडे हकतलो.
हो ये मरे अरे नाही चलत जाता याला सोडून दे गाडी आहोत ना. हो.
काय कुठे जागा बरी का केल्या वा बारी बरे. काय मेला बाहेर लोक खंय जोन येता हो कडे निघलो खरी तुझी जागा आमका आता. कुपान निपान हाडूक मदत करू होई आज एक कुपान हाडूक मदत करू होई बायलेकच करतले का मदत.
चौकी मी म्हटलं अरे.
हा जा आधी कुपान घेणे जा कुपान घेणे जा व्हिडिओ जा रे म्हातारी एवढी सांगता जा मरे कुपानात
अगं तो इतक्या देणार नाही गो तो साडेचार
जाऊन बसा नंबर लाव काय तुका म्हातारी तुझी
कपा नंबर कोण नसतले सांगा.
कोण नसतले सगळ्यांनी ह्याला.
थंय थंय बस थंय जा आणि मोबाईलवर बोलत बस काय करीत काय कर व्हिडिओ बघ काय व्हायला कर पण जा आणि थंय बस. जा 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 रे.
म्हणजे जाते.
अरे जा रे बेगी
अगं बेगीन ते मी जाऊन बसा निसतो.
थंय बस वाय नंबर लागत पहिलो जातय मा पिशे पिशे घे अरे.
<laughs>